नमस्कार, आम्ही इयत्ता चौथीत शिकत आहोत. आम्ही या पुस्तकाचे वाचन केले. या पुस्तकात काय आहे ते आम्ही थोडक्यात सांगणार. चला तर मग.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करांडे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे टिंकूची रात्रीची सैर. लेखन प्रीती नंबियार यांनी केलेले आहे. मग मुख्य पृष्ठ सुंदर व चित्राने भरलेले आहे. टिंकूला रात्री झोप येत नव्हती, म्हणून ते घरातून बाहेर पडले व ते बाहेर फिरायला लागले. त्याला मग चांगले मित्र मिळाले, जसे काजवा, घुबड, कोल्हा, रातकिडा हे त्याला मित्र मिळाले. तो खूप खुश झाला. अशी माझी गोष्ट होती. धन्यवाद.
माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे लाल रेनकोट. त्याचे लेखक आहे किरण कस्तुरिया. या पुस्तकात असं मी वाचलं, एका रविवारी मनूच्या आई बाबांनी त्याला रेनकोट आणला. तो त्याने आईला विचारले, आई मी रेनकोट घालू का? आई म्हणाली, नको घालू रेनकोट. सोमवार सोमवारी म्हणाला, आई मी रेनकोट घालू का? आई म्हणाली, नको घालू, खूप ऊन आहे. मंगळवारी मनूने आईला विचारले. आई म्हणाली, का नको घालू रेनकोट? काळे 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 ढग खाली आले नाही. बुधवारी परत मनूने विचारले. मनू म्हणाला, पांढरे पान आई मनू म्हणाला का आई मी रेनकोट घालू का? आई म्हणाली, नको घालू रेनकोट, पांढरे ढग आहेत बघ. गुरुवारी मनू सहलीला गेला आणि आईला विचारले, आई रेनकोट दे माझ्याकडे. आई म्हणाली, नको, पाऊस कुठला पडतोय, पांढरे पांढरे ढग आहेत. शुक्रवारी काळे काळे ढग खाली आलेले. त्याने आईला विचारले, आई मी ला रेनकोट घालू का? आई म्हणाली, कजा कदाचित पडला तर तू घाल. शनिवारी पाऊस पडला. रेनकोट घालायचा विसरून मनू पावसातच खेळत होता. आई त्याच्या मागे मागे धावत होती. त्याचं लक्ष कुठं होता? आणि मला हे पुस्तक वाचायला छान वाटले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव युगांत म्हात्रे. पुस मी हा पुस्तक मी ज्या पुस्तक वाचलं आहे त्याचे नाव आहे नाचकी रे मोरा. लेखन अंबिका बहल यांनी केले आहे.
पुस्तकाचे पहिले पान सुंदर आहे आणि पुस्तकाच्या मागे पुस्तकात काय दिले ते सांगितलेले आहे. या पुस्तकात वसंतपूर नावाचा एक छोट लहानसं गाव होतं. त्या गावकऱ्यांना खाण्यासाठी पिकं पिकली नव्हती. त्या पा भर पावसाळ्यात तिथे पाऊससुद्धा पडत नव्हता. त्या गावकऱ्यांनी कधीच वर्षावर्ष मोर पाहिला नव्हता. एके दिवशी शाळा संपल्यानंतर शाळेतली मुलं नेहमीप्रमाणे खेळत होती. छोट्या अंजलीला अंडे अंडे दिसले. तिने सर्व मुलांना बोलवले. सर्व मुलं एकत्र गोळा झाली आणि डोक्याला डोकं लावून विचार केला आणि त्या अंड्यातनं बघता बघता मोराचं पिल्लू बाहेर आलं. त्या मुलांनी, अरे देवा, आम्हाला एक माणसांना खायला खा ए, भोजन नाही आणि ह्याला कुठलं जेवण द्यायचं, ते विचार करू लागले. नंतर त्यांनी ठरवलं की हा पिल्लू आम्ही पाळू. बघता बघता तो एक मोर मोडू लागला. मोठा मोठा डोक्यावर पिसारा आणि पंखांवर निळे निळे मोरांचे पीस त्याच्या खेळत होते. तो गावाकडे निघाला आणि त्याच्या मागे एक मधमाशी कानाची तर भिनभिन करत होती. ते मधमाशीचा पा तो पा तिकडून पळाला. ती मधमाशी त्याच्या पाठी येऊ लागली आणि ती ती मधमाशी तिच्या साथीदारांना सुद्धा बोलवलं आणि ते सु तिच्या पाठी लागू लागले. तो पळत पळत जंगलाच्या इथं आला आणि त्यांनी आणि त्यांनी तिकडनं एक एक नदी किनारे झाडावर उभा राहिला आणि बघितला स्वतः तो किती सुंदर आहे. आणि हाच मोर आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे आणि हा खूप सुंदर आहे. रे मोरा आंब्याच्या वरणात नाच रे मोरा.
नमस्कार, मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे मी काम करतो. त्याचे लेखन रमा खर्डीकर सखदेव. या पुस्तकाचं पान खूप सुंदर आहे. मला किती काम असतं, भाजी निवडायची असते, स्वयंपाक. या गोष्टीमधला मुलगा म्हणतोय, रोज मला किती काम असतं, भाजी निवडायची असते, भाजी करायची असते, अभ्यास पण किती असतो, झाडांना पाणी घालायचं असतं, झोपांची तयारी करायची असते, सगळं तर मी करतो, तरी मोठी माणसं का दमतात? सुंदर आहे पुस्तक, मला वाचायला मज्जा आली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश डंकर. माझे पुस्तकाचे नाव आहे अक्रूला आवड आवडेना राग. लेखन केलंय विनायक वर वरळ यांनी. या नावात या पुस्तकात एक आप अप्पू नावाची मुलगी आहे. एकदा ती चिडली होती. तिच्या आप्पांनी तिला.
बोलायला लावलं. आप्पा म्हणाले, सूर्यफुलं किती छान आहेत. मला नाही आवडले, मला डोळ्यांचा त्रास होतो. म्हणाले, थोडासा वडा खायला देऊ का? मग ती म्हणाली, छी. वडा करून सगळा वडा खाल्ला. आप्पा म्हणाले, तुला काय झालं का? मग मग चित्र काढायला सांग. तिने विटेचे चित्र काढले, कारण की त्यामुळं ती घसरून पडली होती. नंतर तिने एक फुलाचं चित्र काढला होता, कारण की तिच्यावर तो हसला होता. तिने एक इडलीचं चित्र काढलं, कारण की ती पडली तेव्हा तिच्या डब्यातनं इडली बाहेर निघाली. नंतर तिने एक कावळ्याचं चित्र काढलं, कारण की तिच्या डब्यातल्या निघालेली इडली तो कावळा घेऊन गेलेला. नंतर तिने तिचं चि टीचरांचं चित्र काढलं. तिने सुंदर चित्र काढलं म्हणून तिच्या पप्पांनी पाठ टोपाटली. तिचा राग कुठल्या कुठे पडू असे हे पुस्तक खूप छान आहे.
नमस्कार, माझं नाव कार्तिक बापू नरळे. मी वाचलेल्या पुस्तकाचं नाव आहे आईची शाळेतील गंमत. लेखन केलंय नंदिनी नायर. एक दिवस मीराची आई तिच्या शाळेत गेली होती, पण तिथे कोणीच नसल्यामुळे मीराची आई मीराला हाक मारू लाग हाक मारू लागली. मीराची आई म्हणाली, सगळे कुठे गायब झालेत? मग मीरा मग मीराची आई घरी आली. मीरा मीराला घरी पाहून मीराची आई चकित झाली. मग मीराची आई मीराला विचारू म्हणाली, सगळे कुठे गायब झाले? मग मीरा म्हणाली, सगळे शिक्षकांच्या खोलीत गेले होते. मग मीराची आई म्हणाली, का बरं गेले होते? मग मीरा म्हणाली, तो रोहन त्या रोहननी साप आणला होता ना, त्या सापाने उंद उंदीराला खाल्ले होते म्हणून सगळे शिक्षकांच्या खोलीमध्ये गेले. पण रोहन रडायला लागला म्हणून सगळ्यांनी आवाज ऐकून वापस लपले. म्हणून रोहन शिक्षकांच्या खोलीत गेले तर तिथे कोणीच नसलेले पाहून रोहन मुख्य मॅडमच्या खोलीमध्ये गेला. तिथं पण कोणीच नव्हते म्हणून रोहन टेरेसवर बघायला गेला तर तर सगळे तिथं लपले होते.
नमस्कार, माझे नाव आहे बारसा कुमारी कृष्णा कुमार भिल. माझ्या पुस्तकाचे नाव आहे काय काय बर घालू आज. लेखक नताश शर्मा. या गोष्टीत सगळे कपडे त्रास देत होते. आईची साडी मोठी होत होती. बाबाचा कुर्ता मोठ बाबाचा कुर्ता पण मोठा होतो.
होते.
शर्टाची बटन शर्टाची बटन लागत नाही. शेवटी तिने सगळे कपडे एक जवळ करून एक ड्रेस घातला. धन्यवाद.